नमस्कार, महाराष्ट्र लोकन्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. माध्यमिक विद्यालय पिंपरी सार्वे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे झाले. दिनांक 20/1/2025 रोजी माध्यमिक विद्यालय पिंप्री(सार्वे येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान दादासो निखिल दिलीप पाटील, उपाध्यक्ष, तुळजाई शिक्षण मंडळ पाचोरा यांनी भूषविले व मुख्याध्यापक आबासो किरण पाटील, तालुका अध्यक्ष, मुख्याध्यापक माध्यमिक संघ यांच्यासह कार्यक्रमास तुळजाई शिक्षण मंडळाचे सर्व सन्मान्य मुख्याध्यापक, शिक्षक यांनी आपली उपस्थिती नोंदवली. पिंप्री(सार्वे), सातगाव, नांदगाव तांडा, नांदगाव, शिंदाड येथील सर्व आजी माजी सरपंच व उपसरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन, सदस्य व सर्व ग्रामस्थांनी आपली उपस्थिती नोंदवली. शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली. प्रेक्षकांनी विद्यार्थ्यांना भरभरून दाद दिली. कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये व खेडीमेडीच्या वातावरणात आनंदात पार पडला. सूत्रसंचालनाची धुरा श्री गुलाबराव पाटील सर यांनी सांभाळली, तर शाळेचे मुख्याध्यापक श्री सागर पाटील सर यांनी प्रेक्षकांचे व मान्यवरांचे आभार मानले. शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अगदी मनापासून माझी शाळा माझी जबाबदारी समजून हा कार्यक्रम आनंदात आणि उत्साहात पार पाडला.